मित्रांनो, मागील काही महिन्यापासून राज्यातील शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे संकटात सापडले आहेत. अतिवृष्टी, गारपीट, महापूर आणि दुष्काळ ह्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मात्र सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. 12,262 कोटी रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली असून आणखीन 13,361 कोटी रुपयाचे मंजूर झाले आहेत. ही मदत मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्या प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतील, नुकसान भरपाई कुठे आणि कशी मिळेल आणि उर्वरित पैसे कधी मिळणार ह्याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नुकसान आणि मदतीचा आढावा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ह्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. गारपीट, अतिवृष्टी, दुष्काळ आणि पूर ह्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले. सरकारने तातडीने मदतीचा निर्णय घेतलेला आहे आणि आतापर्यंत 12,262 कोटी रुपयाचं थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. ह्याशिवाय आणखीन 13,361 कोटी रुपयाचा मंजूर झाले असून लवकरच त्याचे वाटप सुरू होणार आहे. नुकसान भरपाई कशी मिळेल पाहूया. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतील. पहिली गोष्ट आहे, आधार लिंक असलेले बँक खाते असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे, eKYC पूर्ण झालेली असावी. तिसरी गोष्ट आहे, तलाठी आणि कृषी विभागाच्या याद्यामध्ये नाव असणं आवश्यक आहे. जर तुम्ही अद्याप eKYC पूर्ण केली नसेल तर तातडीने CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन पूर्ण करा. तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचे नाव यादीमध्ये असणं गरजेचं आहे आणि हे तपासा. उर्वरित रक्कम कधी मिळणार पाहूया. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी विधान परिषदेत स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 100% नुकसान भरपाई पोचवायचं सरकारचं संकल्प आहे. परंतु काही शेतकऱ्यांची आधार संलग्न बँक खाती अद्याप पूर्ण झाली नाहीत. त्यामुळे ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना सरकारने दिली आहे. जर कोणत्याही कारणामुळे तुमचे पैसे अडकले असतील तर तुमच्या गावातील तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा.
शेतकऱ्यांनो, नुकसान भरपाई घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली गोष्ट आहे, बँक खाते अपडेट करा आणि eKYC तातडीने पूर्ण करा. दुसरी गोष्ट आहे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी चावडीवर तपासा. तिसरी गोष्ट आहे, जर पैसे खात्यात जमा झाले नसतील तर संबंधित कार्यालयात तक्रार दाखल करा. चौथी गोष्ट आहे, ऑनलाईन पोर्टल किंवा स्थानिक CSC केंद्रावर जाऊन अर्जाची स्थिती तपासा. शासन कोणत्याही शेतकऱ्याला वंचित ठेवणार नाही असे आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून काही शंका असतील तर खाली कमेंट करा, आम्ही त्यावर लवकरच व्हिडिओ बनवू. तुमच्या शेतीसाठी सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळू शकतो ह्याबद्दल आणखीन अपडेट्ससाठी जोडलेले राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.